नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण रवीचं धनुराशीतील होणारं गोचर भ्रमण व त्याची तूळ ते मीन या सहा राशीच्या लोकांना काय फळे मिळते मी सांगणार आहे. पहिल्या भागामध्ये आपण मेष ते कन्या राशीबद्दल बोललेलो आहे. तत्पूर्वी तुम्हाला मी रवीची बेसिक माहिती देतो, म्हणजे तुम्हाला हा विषय खूप चांगल्या प्रकारे पडेल. त्यानंतर मी तुम्हाला जागतिक, राजकीय, सामाजिक भाकीत सांगणार आहे. त्यानंतर आपण राशीचं भाकीत बघू. सुरुवात करूया. रवी हा ग्रह सर्व ग्रहांना प्रकाशित करणारा व जीवनशक्ती, रोगप्रतिकारशक्ती प्रदान करणारा ग्रह असून तो कालपुरुषाचा आत्मा जीव आहे. रवी हा क्षत्रिय वर्णाचा, अग्नितत्वाचा, पित्त प्रकृतीचा व सात्विक असा पुरुष ग्रह आहे. रविवरून आपण व्यक्तीचं आत्मिक बळ, रोगप्रतिकार शक्ती, जीवनविषयक दृष्टिकोन, धाडी, संकटाला आणि आजाराला तोंड देण्यासाठी लागणारी शक्ती, वडिलांचं सौख्य, त्याचबरोबर व्यक्तीचं आरोग्य आणि आयुष्य याचा विचार आपण रवीवरून करतो. रवी हा सर्व ग्रहांचा राजा असल्यामुळे रवीच्या अंमलाखाली शासन, सरकार, राजकारणी लोक, उच्चपदस्थ लोक, सरकारी नोकरदार, सरकारी नोकरी, न्यायसंस्था, त्याचबरोबर व्यक्तीला मिळणारा मान सन्मान, अधिकार, प्रतिष्ठा आणि पैसा या सगळ्याचा विचार आपण रविवरून करतो. रवीला गोचराने एका राशीतून दुसऱ्या राशीत जाण्यासाठी एक महिना लागतो, म्हणजे सर्वसाधारणपणे रवी हा एका राशीमध्ये एक महिना राहतो. रवीचा गोचर विचार केला तर रवी हा गोचरीने जेव्हा आपल्या राशीला तिसरा, सहावा, दहावा आणि 11वा येतो तेव्हा तो अतिशय शुभ फलदायी ठरतो. या उलट रवी जेव्हा राशीला चौथा, आठवा, 12वा येतो तेव्हा तो अतिशय प्रतिकूल असतो. इतर स्थानाला रवीची फळं मध्यम मिळतात. असा हा रवी गोचरीने 16 डिसेंबर रोजी पहाटे वृश्चिक राशीतून हा धनु या अग्नितत्वाच्या राशीत प्रवेश करणार असून त्याचा तो 14 जानेवारीपर्यंत असणार आहे. धनु या मित्राच्या व अग्नितत्वाच्या राशीमध्ये रवी हा बलवान होत असल्याने तो आपल्या कारकत्वातील सर्व शुभफळ देणारा ठरेल असं प्रथमदर्शी दिसतंय. थोडक्यात हे रवीचं गोचर बलवान राशीत होत असल्याने सर्वच राशींना काही चांगली फळे मिळण्याची शक्यता आहे. ही एक सर्वच राशीच्या लोकांना आनंदाची गोष्ट आहे. आपण जर इतर ग्रहगोचराचा विचार केला तर धनु राशीमध्ये आता 7 डिसेंबरपासून मंगळ आहे. त्यामुळे धनु या अग्नितत्वाच्या राशीमध्ये मंगळाबरोबर रवी आता येत आहे, म्हणजे धनु राशीमध्ये पुढील एक महिना रवी आणि मंगळ युती असणार आहे. त्यानंतर आपल्याला माहीतच आहे की वृश्चिक राशीमध्ये बुध शुक्र आहे. 29 डिसेंबर नंतर ते धनु राशीमध्ये परत रवी मंगळावर येणार आहेत. मिथुन राशीमध्ये आता वक्री गुरु आहे, कुंभेत राहू, सिंहेमध्ये केतू आणि सगळ्यात मुख्य म्हणजे मीन राशीमध्ये शनी आणि नेपच्यून अशी ग्रहस्थिती असणार आहे. शनी आणि रवीचा केंद्रयोग होणार असून रवी मंगळावर शनीची पापदृष्टी असणार आहे. इतर रवी शनी केंद्रयोग आणि रवी मंगळावर शनीची दृष्टी हे थोडंसं अशुभ आहे, लक्षात घ्या. आपण जर इतर योगांचा विचार केला तर या काळामध्ये मंगळ हर्षल, रवी हर्षल षडाष्टक योग, शनी मंगळ केंद्र योग, रवी शनी केंद्र योग अशा पापग्रहांच्या अशुभ योगाची निर्मिती होत असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये काही विध्वंसक आणि स्फोटक घटना घडलेल्या तुम्हाला पाहायला मिळतील, हे लक्षात घ्या.
रवीच्या बेसिक माहितीनंतर आता आपण 16 डिसेंबर ते 14 जानेवारी 26 पर्यंत या धनु राशीतील रवीची जागतिक, राजकीय, सामाजिक तसेच सर्वसामान्य फळे काय मिळतील हे मी तुम्हाला 5-6 गोष्टीचं भाकीत करणार, ते लक्षात घ्या. पहिलं भाकीत आहे की धनु या अग्नितत्वाच्या राशीमध्ये अग्नितत्वाचे ग्रह रवी मंगळ येत असल्याने तसेच पापग्रहांच्या होणाऱ्या अशुभ योगामुळे या काळात म्हणजेच 16 डिसेंबर ते 14 जानेवारी 26 या काळात काही ठिकाणी मोठ्या आगी लागणे, घातपात होणे, दंगल होणे, हिंसाचार होणे, मोठे रेल्वे किंवा विमान वाहन अपघात होणे संभवतं. काही ठिकाणी भूकंप होतील. वरील घटनामध्ये मोठी जनधनहानी होणे संभवतं. वरील योगामुळे या काळात नक्षलवादी किंवा आतंकवादी हमले होणे संभवतं. यामध्ये पोलीस, मिलिटरी अशा संरक्षण क्षेत्रातील लोकांवर कामाचा ताण वाढेल किंवा यांच्यावर हमले होणे शक्यता राहील. दुसरं भाकीत आहे की अग्नितत्वाच्या राशीतील रवी मंगळावर पापग्रहांची अग्नितत्वाच्या राशीतील रवी मंगळाचा पापग्रहांशी अशुभ योग होत असल्यामुळे या काळात धार्मिक व शिक्षण क्षेत्रातील व्यक्ती, धर्मप्रमुख, पक्षप्रमुख, मंत्री, डॉक्टर्स इत्यादीसाठी आणि राजकारणी लोकांसाठी हा काळ अतिशय त्रासदायक असणार आहे. यांच्यावर हमले होणे किंवा यांचा घातपात होणे संभवतं. तिसरं भाकीत आहे की मीन या जलतत्वाच्या राशीमध्ये शनी नेपच्यून सारखे ग्रह येत असल्यामुळे व या शनीची रवी मंगळावर दृष्टी येत असल्याने या काळामध्ये थंडीची लाट येण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी मोठी कडाक्याची थंडी पडेल तर काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता राहील. पुढचं भाकीत आहे की हा काळ राजकारण, राजकारणी लोक व सत्ताधारी पक्षासाठी प्रतिकूल जाणार आहे. विरोधी पक्ष आक्रमक झाल्याने सत्ताधारी पक्षाची डोकेदुखी आता वाढण्याची शक्यता राहील. सरकारी नोकरदारांनी नोकरीमध्ये विशेष काळजी घ्यावी लागेल, अन्यथा त्यांना त्रास होणे संभवतो. हा काळ राजकीय क्षेत्रामध्ये नाट्यमय घटना घडवणार जाईल. वादग्रस्त वक्तव्यामुळे राजकारणी लोक या काळामध्ये अडचणीत येऊ शकतात की त्यांच्या वक्तव्यामुळे दंगल किंवा जाळपोळ अशा गोष्टी बघायला मिळतील. शेअर मार्केटचा विचार केला तर शेअर मार्केटमध्ये 29 डिसेंबरपर्यंत मोठी तेजी पाहायला मिळेल. मात्र त्यानंतर शेअर मार्केटमध्ये गोंधळाची स्थिती राहील. मोठे करेक्शन होऊन शेअर मार्केट खाली पडेल. या 5 भाकितानंतर आता आपण तूळ ते मीन या 6 राशीच्या लोकांना हे गोचर कसं आहे ते बघणार आहोत. सुरू करूया आपण तूळ राशीपासून. तूळ राशीच्या तृतीय स्थानातून होणारा रवीचं गोचर भ्रमण 16 डिसेंबर ते 14 जानेवारी 25 पर्यंत या राशीच्या लोकांना अतिशय प्रगतिकारक जाणार आहे. का तर तिसरं, सहावं, दहावं आणि 11वं गोचर अतिशय चांगलं असतं. या राशीला सध्या सर्वच गोचर उत्तम असल्याने 12 राशीमध्ये प्रगतीपथावर असणारी एकमेव रास म्हणजे तूळ रास आहे. या लोकांना आता हाती घेतलेल्या सर्व कामामध्ये भरघोस यश मिळेल. तर या लोकांच्या आता कर्तृत्वात व धाडसात वाढ होईल. काहींना प्रवास होणे संभवतं व प्रवासातून लाभही होतील. मागील काही दिवसापासून रखडलेल्या कामामध्ये आता यश मिळेल. यांचं आरोग्य उत्तम राहील. नोकरी व्यवसायामध्ये उत्तम प्रगती आणि उत्तम आर्थिक लाभ या काळात होतील. काहींच्या प्रतिष्ठेमध्ये वाढ होणं, शत्रुनाश होणं संभवतं. नातेवाईकांशी व भावंडांशी या काळात संबंध अतिशय चांगले सुधारतील. त्यांच्याकडून उत्तम सहकार्य मिळेल. लेखक, प्रकाशक, संपादक, पत्रकार यांना हा काळ अतिशय उत्तम जाईल. काहींना लेखनातून प्रसिद्धी मिळेल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. एकंदरीत हा काळ तूळ राशीच्या लोकांना सुखकारक व यशदायी जाईल. या लोकांना सर्वच सुखाची प्राप्ती या काळात होणं संभवतं.
कुठले दिवस यांना विशेष खराब जातील तर तूळ राशीच्या लोकांना विशेषतः 22, 23, 24, 31 डिसेंबर व 1, 9, 10 जानेवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचार निर्णय या काळात घेऊ नये. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या धनस्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक 16 डिसेंबर ते 14 जानेवारी 25 पर्यंत या राशीच्या लोकांना अतिशय उत्तम धनलाभ करणारं आणि कौटुंबिक सुखाची प्राप्ती करून देणार जाईल. आता या लोकांची आर्थिक स्थिती सुधारेल. नोकरीच्या माध्यमातून व कामाच्या माध्यमातून यांना चांगला पैसा मिळेल. या लोकांची आता मागील काही महिन्यापासून रखडलेली सर्व कामे मार्गी लागतील. नोकरी व्यवसायामध्ये उत्तम स्थिती राहील. काहींना नवीन नोकरी मिळणं, नोकरीमध्ये प्रमोशन होणं, पगारवाढ होणं किंवा उत्पन्नाचं एखादं नवीन साधन हाती लागणं संभवतं. काहींच्या घरामध्ये एखादं मंगल कार्य होईल. या लोकांना या काळात सामाजिक मान सन्मान, प्रतिष्ठा मिळणं, एखादं पद मिळणं संभवतं. काहींना सरकारी कामातून लाभ होतील तर काहींना निवडणुकीमध्ये यश मिळून एखाद्या पदाची प्राप्ती होणं संभवतं. थोडक्यात या काळात या लोकांना हे गोचर आर्थिक लाभ करून देणारे व सुख समाधान, मानसिक स्वास्थ्य मिळवून देणार जाईल. विशेषतः 29 डिसेंबर नंतरचा काळ वृश्चिक राशीच्या लोकांना अतिशय लाभदायक आणि मानसिक सुख समाधान, शांती देणार जाईल. या लोकांना कुठले दिवस खराब जातील तर या राशीच्या लोकांना विशेषतः 16, 25, 26 डिसेंबर व 2, 3, 11, 12, 13 जानेवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचार निर्णय घेऊ नये आणि सगळ्यात मुख्य म्हणजे आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. पुढची रास आहे मकर, धनुरास. धनु राशीतूनच होणारं रवीचं गोचर भ्रमण ते 16 डिसेंबर ते 14 जानेवारी 25 पर्यंत या राशीच्या लोकांना उत्तम आणि यशदायी जाणार आहे. राशीतूनच होणारं रवी मंगळाचं गोचर लक्षात ठेवा आणि बलवान असल्यामुळे चांगलं जाणार आहे. मात्र चंद्रावरून पापग्रहाचं गोचर हे काही बाबतीत अतिशय त्रासदायक असे लक्षात घ्या. या लोकांना आता ह्या काळामध्ये हे गोचर चांगलं असल्यामुळे एखादी भाग्यकारक घटना घडेल. भाग्याची साथ या लोकांना या काळात उत्तम मिळेल. या काळात या लोकांना उत्तम आर्थिक लाभ होणं, हाती घेतलेल्या कामामध्ये यश मिळणं, पदप्रतिष्ठा प्राप्त होणं संभवतं. काहींना नवीन नोकरी मिळण्याची शक्यता या काळात राहील. काहींना या काळात प्रवास संभवतात. मुलांचा उत्कर्ष या काळात होईल. तसेच स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांना या काळात परीक्षेमध्ये यश मिळण्याची शक्यता येईल. मात्र राशीच्या 12व्या स्थानातून व नंतर पहिल्या स्थानातून होणारं बुधाचं गोचर या राशीच्या लोकांना प्रतिकूल असल्याने या लोकांना 17 जानेवारीपर्यंत मानसिक अस्वस्थता, बेचैनी राहील. तसेच सतत चिडचिड, मानसिक त्रास होणं संभवतं. स्वभावामध्ये या लोकांना बदल करावा लागेल. अहंकार, राग यावर संयम ठेवावा लागेल, अन्यथा त्यातून शत्रुबाधा होणं, वाद होणं संभवतं. मुख्य म्हणजे आरोग्याची काळजी या लोकांनी विशेष घ्यावी लागेल. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनामध्ये कलह होतील, त्यामुळे सामंजस्याची भूमिका या लोकांनी घ्यावी लागेल. 17 जानेवारीनंतरचा काळ या लोकांना अतिशय उत्तम जाईल.
कोणते दिवस यांना जास्त खराब जातील तर या राशीच्या लोकांना विशेषतः 17, 18, 19, 27, 28 डिसेंबर व 4, 5, 14 जानेवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय या काळात घेऊ नये. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या 12व्या स्थानातून होणारं रवी मंगळाचं गोचर हे दिनांक 16 डिसेंबर ते 14 जानेवारी 25 पर्यंत या राशीच्या लोकांना थोडं प्रतिकूल व मनस्ताप देणार जाईल. गुरुचंही गोचर या राशीच्या लोकांना प्रतिकूल सुरू असल्याने काहींना आरोग्याच्या तक्रारीमुळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याची वेळ येईल. काहींना ताप, डोकेदुखी, पोटदुखी, रक्तस्राव, हृदयविकार इत्यादी आजार या काळात होणं संभवतं. त्यामुळे तब्येतीची काळजी घ्या. काहींना वाहन अपघात होणे संभवतं, त्यामुळे वाहने जपून चालवावीत. आरोग्याची विशेष काळजी लोकांनी घ्यावी लागेल, अन्यथा हॉस्पिटल, औषधोपचारावर मोठे खर्च होणं, कर्ज होणं संभवतं. मानसिक सुख या लोकांचा कमी राहील. या 12 स्थानातल्या रवी मंगळामुळे काहींना अनपेक्षित मोठे खर्च होणं, आर्थिक फटके बसणं किंवा आर्थिक नुकसान होणं संभवतं, त्यातून त्यांना मनस्ताप होईल. मानसिक स्थिती या लोकांनी थोडी खराब राहील. थोडक्यात मकर राशीच्या लोकांना अस्वस्थता व मनस्ताप देणारा हा काळ जाईल. आईचे व स्वतःचं आरोग्य बिघडण्याची शक्यता या काळात राहील. शत्रुबाधा या काळात होईल. विशेषतः 29 डिसेंबर नंतरचा काळ या लोकांना जास्त मनस्तापदायक जाईल. थोडक्यात हा काळ राजकारणी लोकांना प्रतिकूल व त्रासदायक जाईल. अपेक्षित यश न मिळणं किंवा अपेक्षित निकाल न लागणं या काळात संभवतो. कुठले दिवस या लोकांना खराब जातील तर या राशीच्या लोकांना विशेषतः 20, 21, 29, 30 डिसेंबर व 6, 7, 8 जानेवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचार निर्णय या काळात घेऊ नये आणि आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर कुंभ रास. कुंभ राशीच्या लाभस्थानातून होणारा रवीचं गोचर भ्रमण दिनांक 16 डिसेंबर ते 14 जानेवारी 25 पर्यंत या राशीच्या लोकांना मोठे आर्थिक लाभ करून देणारं व सर्व इच्छापेक्षा पूर्ण करून देणार जाईल. जरी कुंभ राशीच्या लोकांना शनीची साडेसाती असली तरी इतर सर्व ग्रहांचं गोचर हे अतिशय उत्तम असल्याने या लोकांची आता मोठी प्रगती होईल. म्हणजे तुळ राशीनंतर कुंभ रास बलवान आहे, लक्षात ठेवा. या महिन्यामध्ये हा काळ या लोकांना सुख, समाधान, शांती तसेच आर्थिक लाभ करून देणारा जाईल. आता यांची रखडलेली कामे सर्व मार्गी लागतील. नोकरीमध्ये हा काळ अतिशय चांगले जाईल. व्यवसायातून यांना चांगले आर्थिक लाभ होतील. या रवीमुळे या लोकांना सामाजिक प्रतिष्ठा, पैसा, मान सन्मान उत्तम मिळेल. आरोग्यात उत्तम सुधारणा होईल. मित्रमैत्रिणीचे उत्तम सहकार्य लाभेल. एकंदरीत कुंभ राशीला हा काळ लाभदायक आणि यश देणारा जाईल. कोणते दिवस यांना खराब जातील तर कुंभ राशीच्या लोकांना विशेषतः 22, 23, 24, 31 डिसेंबर व 1, 9, 10 जानेवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची विशेष काळजी घ्यावी.
त्यानंतर राशीचक्रातील शेवटची रास म्हणजे मीन रास. मीन राशीच्या दशम स्थानातून होणाऱ्या रवीचं आणि मंगळाचं गोचर भ्रमण हे 16 डिसेंबर ते 14 जानेवारी 26 पर्यंत या राशीच्या लोकांना अतिशय अनुकूल आणि प्रगतिकारक जाणार आहे. मागील काही महिन्यापासून होत असलेल्या महाभयंकर त्रास आता या लोकांचा बराच कमी होणार आहे. 29 डिसेंबर नंतर विशेषतः या लोकांना मानसिक शांती आणि मानसिक स्थिरता लाभेल. यांची रखडलेली सर्व कामे मार्गी लागतील. नोकरी व्यवसायामध्ये भरभराट होईल. काहींना नवीन नोकरी लागणं किंवा नोकरीमध्ये प्रमोशन होणं, बढती होणं संभवतं. काहींची सामाजिक पतप्रतिष्ठा, मान सन्मान या काळात वाढेल. आर्थिक लाभाचं प्रमाण चांगलं राहील. सरकारी कामे यांची मार्गी लागतील. एकंदरीत मीन राशीच्या लोकांना जरी शनीची साडेसाती सुरू असली किंवा गुरुचं गोचर प्रतिकूल असलं तरी पुढील 2 ते 2.5 महिने ग्रहमान उत्तम असल्याने यांचा बराच त्रास आता कमी होणार आहे आणि यांना यश मिळण्याची शक्यता राहील. ही मीन राशीच्या लोकांना एक आनंदाची बाब आहे. तेव्हा या लोकांनी आता या 2 महिन्यात सर्व कामे आपली उरकून घ्यावीत. विनायास त्यांना त्यामध्ये यश मिळणार आहे. थोडक्यात 29 डिसेंबर नंतर पुढील काळात या राशीच्या लोकांना यश, पैसा, मान, प्रतिष्ठा मिळेल. एक आनंदाची बाब मीन राशीच्या लोकांना असणार आहे. यांना कोणते दिवस विशेष खराब जाते तर या राशीच्या लोकांना विशेषतः 16, 25, 26 डिसेंबर व 2, 3, 11, 12, 13 जानेवारी हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता आणि काळजी देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचारी निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. मी या 6 राशींचं भाकीत केलं. त्यापैकी ज्या राशींना हे रवी मंगळाचं गोचर प्रतिकूल आहे त्या राशीच्या लोकांनी काय करावं, तर त्या राशीच्या लोकांनी मी सांगतोय ते उपाय जर केले नक्कीच तुम्हाला अशुभ फळांची तीव्रता कमी मिळेल. पहिला उपाय आहे की रोज मनातल्या मनात 11 वेळा गायत्री मंत्राचा जप करा. त्यानंतर एक ग्रंथोक्त मंत्र आहे रवीचा, जपा कुसुम संकाश्यम काश्यपेहम महद्युतिम तमो अरिम सर्व पापघ्नम प्रणतो अस्मिन दिवाकरम. या मंत्राचा रोज एक माळ जप करा. ज्यांना हा मंत्र म्हणणे शक्य नाही त्यांना एक छोटा बीजमंत्र देतो, ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः किंवा ओम गृणीही सूर्याय नमः या मंत्राचा रोज एक माळ जप करा. नंतर रोज सकाळी उठल्यानंतर सूर्याला अर्घ द्या, 12 सूर्यनमस्कार घाला, नक्कीच तुम्हाला हे रवीचं गोचर खूप चांगलं जाईल. एक निवेदन करतो, ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले नातेवाईक, आप्तेष्ट, इष्टमित्र यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्याबरोबर ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवं असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. आपली संस्था आहे संजीवनी ज्योतिष ज्ञान प्रसारक मंडळ संचित गुरुकुल ज्योतिष ज्ञानपीठ. या संस्थेमार्फत गेले 13 वर्ष आपण ज्योतिष प्रसाराचं काम करतोय, ज्योतिष वर्ग घेतोय. ज्योतिष विशारद या बेसिक प्राथमिक अभ्यासक्रमाची 24वी बॅच 14 डिसेंबर म्हणजे ह्या रविवारपासून सुरू होते. ज्या लोकांना ज्योतिष शिकायची मनापासून इच्छा आहे त्यांनी नक्कीच या संधीचा फायदा घ्यावा आणि लवकरात लवकर आपला प्रवेश निश्चित करावा. तुम्ही ज्योतिष विशारद आणि ज्योतिष प्रवीण अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेऊ शकता. लवकरात लवकर संपर्क करा हे मी तुम्हाला एक आवाहन करतो. त्यानंतर आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.